संतांचं ऐकल्याने मनुष्याचं भलंच होतं. संतांचं ऐकत राहावं. इथं कोणी आपल्याला सांगायलाही तयार नाही आणि कोणी आपलं ऐकायलाही तयार नाही. संतांचं ऐकण्यात आनंद आहे. झुम बराबर झुम शराबीन त्याच्याबरोबर आपली खराबी. कोणाचं आम्ही ऐकत नाही, आम्ही संतांचं ऐकू. संतांचं ऐकून पुढे जाऊ. दुःखीत माणसं होरपडलेली आज हे संतांचं हे जाणं ते होणी नेणं त्याचे ऐकलं की दुःखच होणार रे. काय माणसाला असं वाटतं बुवा बरं चाललंय, किती दुःखीत आहे जन. वक्ते बाबा सांगायची म्हणे प्रेतयात्रा चालू होती आणि त्या प्रेतयात्रेत एकाला विचारलं का हो बापा खूपच गर्दी आहे प्रेतयात्रेला, कोण वारलं हो? तो विचारलेला म्हणे त्या चार खांद्यांवरच त्या चार खांदेकऱ्यांनी ज्याला घेतलंय ना बहुतेक माझ्या अंदाजानं तोच वारला. तर तुम्ही काय मूर्ख आहे म्हणे, नीट उत्तर देऊ शकत नाही. तो पुढे गेला आणि खांदेकऱ्याला विचारलं कोण वारलं? म्हणे ते समोर मडकं घेऊन चालले ना त्यांची बायको वारली. त्यांनी ते मडकं पाहिलं पुढं, त्यांच्या एका हातात मडकं होतं आणि दुसऱ्या हातात कुत्रं होतं. वक्ते बाबा सांगायचे. तो म्हणे लय प्रेतयात्रा पाहिल्या गाड्या पण अशी प्रेतयात्रा पाहिली नाही, एका हातात मडकं आणि दुसऱ्या हातात कुत्रं. तो गेला म्हणे भाऊ नमस्कार, तुमची बायको? हो म्हणे आपली बायको वारली. मडकं? म्हणे बायको वारली म्हणून. कुत्रं? तेच तिला चावलं म्हणे. ते स्मशानभूमीत अडचणीच्या काळात जे आपल्याला सहकार्य करतं त्याला एकटं कसं सोडतं म्हणून आपलं स्मशानभूमीत घेऊन चाललं. ज्यांना कळलं त्यांना मी धन्यवाद देतो. बाकी चला पुढं. तुम्ही टाळ्या वाजवताय डायरेक्ट, म्हणजे इतके त्रासले तुम्ही. तो विचारायला आलेला म्हणे हे कुत्रं चालू म्हणे हो, मग कुत्रं तो कामाचा आहे राजू आहे. तो म्हणे एक काम करा तुम्ही, तुमचा विधी झाला की 2-4 दिवस कुत्रं तुम्ही आपल्याला द्या. तो म्हणे येडे झाले का तुम्ही, हे मागचे काही अंत्यविधीला आलेले आहे का? यातले निम्मे कुत्र्यालाच येलाय, फक्त रांगेत उभे राहिले ते. तुम्हाला कुत्रं पाहिजे असेल तर मागं थांबवा बाबा मला जरा. प्रपंच आहे ना तो दुःखानं होरपळलेला प्रत्येक जण आहे. मग का हो संसाराच्या तापे तापलो मी देवा, काळजी करू नका. या शीन घेऊन या प्रेम देतो साठी, भागल्याचा तारू शिनल्याची सावली, भुकेली या घाली प्रेम पाना. या या घेऊन या प्रपंचातलं शीन, घेऊन या प्रपंचातलं दुःख. त्या प्रपंचातल्या दुःखात तुम्हाला प्रेम मिळालं नाही ना, शीन घेऊन या प्रेम देतो साठी, न विचारी तुटी लाभ काही, काहीच विचारपूस करणार नाही तुम्हाला. तुम्ही या का बरं, कुठं या? उदाराचा राणा पंढरी साहे वारोनी बाहे पालवितो. आता इतकं ठिकाण दाखवूनही आपण जर गेलो नाही तर.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.